आज इथे बाहेर मुसळधार असा कडक एकदम मस्त असा पाऊस पडत होता. वातावरण एकदम खूप छान झालेलं, हवा थंडगार सुटलेली, गरमही होत नव्हतं. आजचा दिवस एकदम मस्त असा वाटला सकाळ सकाळ बघून आणि खूप छान असं कामाचा उत्साह सकाळ सकाळ वाढला. आणि कसं होतंय, गरम खूप होतंय त्यामुळे. तर आता बघा आजीसाठी दोन चपात्या कुस्करल्या आणि गूळ, वेलची आणि पाणी थोडंसं घालून शिजवून घेतल्या. त्याच्यामध्ये थोडंसं घी टाकलं, दूध टाकलं आणि छान असं अजून गीर शिजवून, आजी काही असं गिळत नव्हती त्याच्यामुळे डाळ भात वगैरे तिला पण कंटाळा आलता खाऊन खाऊन. म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी, आजीला असं खूप काही वेगळं आवडतं आणि थोडंसं मी जास्तच केलेलं कारण ह्यांनाही हे खूप आवडतं. सकाळ सकाळ म्हटलं एक वाटीभर ह्यांनाही नाश्त्याला देता येईल म्हणून थोडं जास्तच बनवलं. आणि इथे चपात्या वगैरे झाल्या. आणि हे बघा मीशोवरून मी मागवलेलं होतं जे जास्वंदीच्या फुलाचं तेल, हेअर ग्रोथसाठी खूप छान आहे. असं खूप शायनी, सिल्की, जाड आणि एकदम मजबूत होतात. हे तेल आपण घरी बनवायला गेलो तर खूप वेळ लागतो. शंभर एम एल आहे, खूप तीन ते चार महिने आरामात जाते. पॅराशूट ऑइलमध्ये मिक्स करून लावायचं, खूप छान आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जरूर चेक करा. हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जाऊ. तर घरामधल्या जेवढ्या जाळ्या काढेल तेवढं कमी असते. महिन्याला जर हात नाही मारला तर मग काय विचारूच नका, एवढ्या जाळ्या लागत राहतात. आणि व्हाईट वगैरे फर्निचर वगैरे असेल, व्हाईट लाद्या असतील तर त्याच्यावरून जास्तच दिसतं. मग म्हटलं चला आज आता गणपती वगैरे पण येणार आहेत तर चला म्हटलं थोडासा हात मारून घ्याव्यात. जेवण वगैरे झालं, सर्व झालं आणि मग कपडे वगैरे भिजत घातली आणि कपड्यांना साबण लावून ठेवला आणि भिजत घातली. म्हटलं चला मग नंतर धुयात. आणि आधी म्हटलं हे सर्व झालं की मग जरा थोडीशी मनाला बरं वाटतं. आणि किती जरी हे बघा हे जाळ्या काढल्या तरी मग आठवड्याला पंधरा दिवसाला कुठून ना कुठून आता घरामध्ये कसं आपण जेवण वगैरे करत असतो त्याचं ऑइली लागतच असतं. ऑइली इकडे फॅनमुळे चालू, फॅन तर चालूच असतात. हॉल आणि किचन समोर किचन समोरासमोर आहे, त्याच्यामुळे सर्व जाळ्या फॅन खेचून घेतात आणि ऑइली वगैरे त्याच्यामुळे जाळ्या लागत राहतात. आणि ते नाही केलं तर मग आपल्याला खूप असं बेकार वाटतं. तर महिलांना जेवढे घरामध्ये कामं करेल तेवढं दिवसभर संपत नाहीत. आणि कसं असतं, कामाला वगैरे गेलं ना सकाळचं कामावरून तर मग काय दिवसभर आपण बाहेर राहतो आणि कामं पण घरातली होत असतात. घरातली झाली की कामं मग काय कामावर गेलं की सकाळी संध्याकाळ कशी होते, घरी कधी येतो, जेवण वगैरे बनवा बनव बनवावं लागतं. तर बाहेर बायका कामाला जातात त्यांना हे सर्व दिवसभर करणं, बाहेर येऊन पाठी येऊन करणं पण मुश्किलच आहे. कारण बाहेर केलं की मग सकाळचं जेवण वगैरे करून गेल्यावर कंटाळा येतो आणि काय काय वेळेला आपल्याला सकाळचं सुद्धा जेवण करू वाटत नाही, कारण बाहेरच्या कामाचं जॉब जॉब म्हणलं की कुठलं आपल्याला किती टेन्शन असतं. जॉब करणं काय पैसा कमवणं म्हणजे खायचं काम नाही आहे. पैसा काय फुकट भेटत नाही, खूपच स्ट्रगल असते त्या जीवनामध्ये. आणि तीस ते पस्तीस वयापर्यंत आपण करू शकतो घरातलं पण काम, बाहेरचं पण काम, तरी पण सपोर्टेड हवंच घरामध्ये कोणतरी करणारं. आणि बाहेर कसं होतं, काम करून बाहेर दमून जातं. तीस ते पस्तीस व चाळीस वयापर्यंत काय वाटत नाही घरातलं बाहेरचं करायला, पण नंतर नंतर थोडं पुढे पुढे तीस पस्तीस जातं तसं बायकांच्या शरीरामध्ये किती हार्मोन्स वगैरे प कमी होतं आणि खूप म्हणजे शक्ती कमी होऊन जाते, तर चिडाचिड होते. कसं होतं, एका बाईलाच बाईचं जीवन माहीत असतं. मुलं मुलं वगैरे झाल्यावर परत नंतर मुलं मुलं वगैरे मोठी होईपर्यंत आपल्या अंगामधली शक्ती सर्व संपून जाते आणि सर्व सांभाळणं म्हणजे ते बाईलाच माहीत असतं. नवनारी शक्ती कशाला म्हटलं आहे, बाईलाच म्हटलं आहे. तर बाई घरातलं काम करून बाहेरचं करते, पण पुरुष करू शकत नाही बाहेरचं काम. तर कसं होतं, बायकांचं काम ते बायकाच करू जाणं. आणि जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत काही वाटत नाही की घरातलं करून बाहेरचं कराय करणं. आणि मग हे कामाला वगैरे गेलं ना जॉबला, तर हे साफसफाईचं काम करणं खूप मुश्किल आहे, नाही होत एवढं. कसं होतं, घरामध्ये जास्त माणसं असतील ना तर थोडं सपोर्ट केलं तर बरं वाटतं. कसं होतं आहे एवढं काम, पहिली एवढी एवढी गरमी वगैरे नव्हती तर एवढं काय वाटायचं नाही, त्रास व्हायचा नाही कामं करायला, जेवण करायला म्हणा, बाहेर जायला, काही काम असू दे, एवढं काही दम लागत नव्हतं काम वगैरे करताना, एवढं मुश्किल नव्हतंच. पहिले वातावरण वगैरे चांगलं होतं, एवढं काय वाटायचं नाही. तर संडेला वगैरे करून घ्यायचं म्हटलं तर संडेला कसं एकच दिवस आपल्याला आराम असतो आणि संडेमध्ये हे असलं काढणं म्हणजे हे काम दिवसाभराचं काम आहे. हे कसं होतंय, वरून धूळ झाडली की खाली पडली ना लादीवर दोन वेळा तरी झाडू मारावं लागतोय, नाही तर ते निघतच नाही. एकदम धूळ धूळ होऊन जाते आणि मग पुसायला पण लागते सर्व. तर हे करणं म्हणजे कर घरात बा बाई असते तिलाच माहीत असतं किती वेळ लागतो काय ते सर्व. आणि खरंच खूप स्ट्रगल असते बायकांच्या जीवनामध्ये. आता ते पोटमाळे वगैरे सर्व म्हटलं थोडंसं हात लागतोय तोपर्यंत तिथपर्यंत झाडून घ्यावं. आता हा किचनचा फॅन पुसते, हॉलचा झाला बघा, सर्व झाडून घेऊन परत मग हात मारावा लागतोय. मागच्या वेळेला हात मारला होता, एक एक आड एक आड करून मी मारते. आता मारला तर मग पुढच्या वेळेला नाही मारायचा, त्याच्यानंतर मारायचा म्हटलं. तर धूळ तर खूपच फॅन खेचून घेतोय, धूळ म्हणजे ऑइली वगैरे खेचून घेतोय, तर ते आपल्यालाच करायला हवं. फॅन लागत हवा लागत नाही मग फॅनची जर नाही साफ केला तर मग कसं होतंय, जेवण वगैरे झालं की मग किचनमध्ये आपल्याला खूप गरम होत असतं आणि मग ते लावलं गेलं की हवा गरम वाफा मारतेच म्हणा, पण तरी पण आपल्याला साफ करणं खूप गरजेचं आहे. आणि मग ते करत होती मी. आणि जेवण वगैरे झालं. जेवणाला भाजी काय रोज करायचे टेन्शन येतं आहे भाजीचं वगैरे सर्व असं म्हणजे कसं होतं आहे, संध्याकाळ सकाळ भाजी करायची असते, मग ते रोज रोज तीच तीच भाजी खाऊन मुलं कंटाळतात. मग कोणती भाजी करू काय ते विचार करून आपलं केली. सकाळी दोडक्याची भाजी केलेली बघा, तर मुलं खातच नाहीत. मग मुलांच्यासाठी थोडा वाटाणा सेपरेट केलेला. मुलं वाटाणा, भेंडी, मटकी वगैरे असे असेल तरच भाज्या खातात बघा, नाही तर हे असं दोडके वांगी असलं त्यांना काही आवडत नाही. मोठा तरी अजिबात खात नाही, त्याला नकोच वाटतं ते दोडके बिडके. ते कसं पहिल्यापासून म्हणजे त्यांनी कधी असं खाल्लेलं नाही आहे. भेंडी वगैरे फ्राय करून दिली की मग खातो, पण रोज रोज तर काय भेंडी वगैरे करणार आहे का. आणि भेंडी किती भेटते बघा, पाव किलोमध्ये वीस ते पंचवीस रुपयाची भेंडी असते, पाव किलोमध्ये किती होते, दोन तीन जण आरामात खातात. पण त्यामध्ये टोमॅटो कांदा घातला तर मग जास्त होते भेंडी, नाही तर मग भेंडी पुरतच नाही. मग अर्धा किलो घ्यायला लागते, पण अर्धा किलो घेणं एवढंच पंचवीस रुपयाला भेंडी, पन्नास रुपयाची भेंडी घेऊन सुकी भेंडी होणार मग ते. आणि जास्त माणसं पण एवढी काही नाही आहेत, तर पाव किलोमध्ये होते कांदा टोमॅटो वगैरे घातले की मग भेंडी, नाही तर मग वाटाणा किंवा मटकी मुलांना दिली जाते. मग आता हे बघा असं माझं झालं होतं, चाललं होतंच सर्व बाजून जिथपर्यंत म्हणलं झाडू लागतोय तोपर्यंत तिथपर्यंत पोचतोय तिथपर्यंत झाडू मारून घ्यायचाच आज असं ठरलं होतं, कारण गरम खूप होत होतं. आणि म्हटलं म मारून घेतलं की एकदा हवा पण लागेल, तरी पण गरम वाफा मारतात. ते टाकीचं the door मी ओपनच ठेवते, कारण मला टाकी भरलेली दिसत नाही म्हणून मी ओपन ठेवलेलं आहे. सकाळचे काय होतं, पाण्याच्या घाईमध्ये टाकी भरलेली दिसत नाही, मग ओव्हरफ्लोअर होईल म्हणून थोडं उघडंच ठेवते मी. माझं हे झालं की मग सकाळचं उघडं केलेलं बघा, ते उघडंच होतं, आज काय मी बंदच केलं नव्हतं. आणि उघडाय गेलं तर ते उघडत नाही लवकर, म्हणून मग माझं खुलंच असतंय ते. तर झालं बघा आता हा ही फॅन झाडून, फॅनचं झाडलेलं जाळ्या वगैरे खाली खूप अशा पडतात बघा सगळीकडे, आणि मग त्या फॅन बंद करूनच झाडावे लागतात. आणि दोन वेळा तरी हात मारून घ्यायला लागतोय पाटून पाटून, नाही तर मग खाली लय चिकटलं जाते ते आणि निघत नाही धूळ ही. असं एकदम नाकात वगैरे पण जातं, शिंका वगैरे येतात, ॲलर्जी आहे धुळीची सर्वांनाच आता, म्हणजे ॲलर्जी धुळीची जास्त करून नाकात गेले की मग शिंकत बसावं लागतंय. आणि मग आता बघा किचनमध्ये आली आणि सर्व म्हटलं आता आता बेडरूमचा फॅन नंतर म्हटलं झाडून घ्यावा, तोपर्यंत आधी हा झाडून घेऊन सर्व झालेला आहे. आता म्हटलं सर्व बाजूनी हात मारावा, जोपर्यंत हात पोचतोय तोपर्यंत. आज काही वालपरनं वरून नाही हात मारला, म्हटलं आता हे एवढं झालेलं आहे, आता उद्या परवा बघू म्हटलं वरूनही वॉलपर मारून घेऊ, खालनं खालनं हात पोचतोय तोपर्यंत स्टाईलला. आणि किचन वगैरे घासून सर्व घेतलं बघा. आणि सारखं सारखं तेच दाखवणं म्हणजे पण कसं वाटतंय, तेच तेच दाखवशील दाखवते असं बोलशील, म्हणून मग इकडून बघा लाद्यावरून सर्व बाजूने हात मारून घेतला. ती किचनची साईड होती बघा ती ती साईड, आणि मग इकडच्या साईडला पण थोडा थोडा सगळ्या बाजूने हात मारून घेऊन मग लादीला थोडंसं हात मारून सर्व बा हे करून घेतलेलं आहे. जेवण तर माझं झालेलं होतं, पण जरा फिल्टरचं वगैरे पाणी भरायचं होतं, तर म्हटलं आधी हे करून घ्यावं आणि मग नंतर परत मग फिल्टरचं पाणी वगैरे भरून सर्वांना जेवायला वाढून मग ते सर्व आवरावं. तर कसं होतं आहे बघा आता तुम्ही, मी तुम्हाला आजचा विषय काय होता आपला, कामाला जाणाऱ्या बायकांना हे सर्व कामं करणं घरातलं कंटाळा येतो. कारण ब घरातलं करणं बाहेरचं करणं अशक्य आहे एवढं, तरी पण बाई करते. तर तीस ते पस्तीस वयापर्यंत होते, पण तीस ते पस्तीसच्या वयाच्या पुढे नाही होते सर्व. कारण एका मुलाला जन्म देणं म्हणजे बाईचा दुसरा जन्म होणं, त्याच्यातच बाईचं कसं सर्व शक्ती संपून जाते. तरीही बाई नडत असते सर्व संसार वगैरे करून, पैसा टिकवून, पैसा पुरवून, सर्व घेऊन करून, आणि मग नंतर मुलांना वाढवण्यात जिंदगी बाईची कशी जाते. आणि शक्ती थोडीशी ठेवावी लागते, कारण स्टॅमिना हा बाईमध्येच असतो जास्त करून, सगळी सहनशीलता ठेवावी लागते. आणि लाद्यावर जेवढा हात मारेल तेवढं कमीच आहे, कारण व्हाईट लाद्या होत्या, जरा जरी डाग दिसला तरी बेकार वाटते ते, आणि ते धूळ जाऊन बसतेच तिथे व्हाईट ह्याच्यावर. कारण आपल्या असं दुसऱ्या कशावर बसण्यात येत नाही, एवढी व्हाईट ह्याच्यावर लगेच दिसण्यात येते आपल्याला. आणि वरची लादी छान होती ब्राऊन कलरची, त्याच्यावर एवढं काय दिसत नाही, हात एकदाच मारला की होऊन जाते, पण ह्याच्यावर दोन तीन वेळा हात मारावाच लागतो व्हाईट ह्याच्यावर. आणि छान असं सर्व बाजूने हात मारून टी व्हीच्या मागे वायरा वगैरे होत्या, जपूनच हात मारावा लागतोय. तिकडून सर्व बाजूनी असं म्हटलं हात मारून घ्यावा एकदा, आठवड्यातनं एकदा तरी किंवा दोन तीन दिवसातनं नाही मारला की मग खूपच धूळ होते. आणि कसं होतंय ते व्हाईट असल्यामुळं दिसण्यात येतं, आणि समोरासमोर असलं की मग बेकार वाटतंय ते. आणि हे बघा आता फिल्टरचं पाणी सर्व बाजूने हात मारून घेतला लादीवर वगैरे. आता म्हटलं फिल्टरचं पाणी भरून घ्यावं. फिल्टरचं म्हणजे ॲक्वागार्ड आहे, तर जेवा जेवायला बसणार होते ना सर्व, म्हणून एक बॉ बॉटल एक्स्ट्रा एक भरून घेतली, दोन जग भरून घेतले. आणि सर्व आवरून झालेलं आहे. आणि आता इथेच एंड करते मी या ब्लॉगला. भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, thanks for watching.